काय आहे कुंभमेळ्याचे रहस्य? नागा साधू म्हणजे काय? कुंभमेळा कधी असतो? महाकुंभमेळा कुठे असतो? हे आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहे. पूर्ण सृष्टीमध्ये हिंदू धर्म हा पवित्र धर्म आहे. ही सृष्टी निर्माण करताना प्रत्येक भगवंतांनी तयार केलेला हा धर्म हिंदू धर्म आहे, म्हणजे सनातन धर्म आहे. हा धर्म आपण जीवन जगावं कसं हे आपल्याला शिकवतो. आपल्या सनातन धर्मात कुंभमेळ्याला खूप महत्त्व आहे. प्रत्येक हिंदू कुंभमेळ्याची आतुरतेने वाट पाहत असतो. आपला हा कुंभमेळा फक्त भारतात नाही तर पूर्ण जगभर प्रसिद्ध आहे. बारा वर्षांनी भरणारा हा कुंभमेळा आता दोन हजार पंचवीसमध्ये भरणार आहे. भारतातील चार पवित्र नद्या म्हणजे चार तीर्थक्षेत्रावर हा महाकुंभमेळा भरवला जातो. धार्मिक मान्यतेनुसार महाकुंभमेळ्यामध्ये जर शाही स्नान केले तर पापमुक्त होतो आणि मोक्षप्राप्तीचा मार्ग आपल्याला प्राप्त होतो. आणि हा जो कुंभमेळा आहे तो केवळ प्रयागराज, नाशिक, उज्जैन आणि हरिद्वार येथेच केला जातो. आता बारा वर्षांनी कुंभमेळ्याचे आयोजन होतंय. हा कुंभमेळा फक्त चारच ठिकाणी का होतो आणि तो बारा वर्षांनी का होतो आणि कुंभमेळ्याचे आयोजन कशावरून ठरवला जातो? या कुंभमेळ्याचे खूप मोठे महत्त्व आहे. महाराष्ट्राच्या व देशाच्या कानाकोपऱ्यातून साधू ऋषी कुंभमेळ्यामध्ये सामील होतात आणि कुंभमेळा झाल्यानंतर ते कोठे जातात ते कळत नाही. कुंभमेळ्याची सुरुवात तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस पौष पौर्णिमापासून सुरू होणार आहे आणि हा कुंभमेळा प्रयागराज म्हणजेच उत्तर प्रदेश येथे होणार आहे. हा कुंभमेळा बारा वर्षांनीच होतो. याचं कारण असं की ज्यावेळी देव आणि दानवांनी मिळून समुद्र मंथन केले होते आणि या समुद्र मंथनातून अमृत बाहेर आलं, अमृताचा कलश बाहेर आलं, त्यावेळी राक्षस सुद्धा बोलले आम्हाला अमृताचा हिस्सा पाहिजे व तो अमृत कलश पळवण्याचा प्रयत्न राक्षसांनी केला. त्यावेळी भगवान विष्णूंनी मोहिनी अवतार धारण करून अमृत कलश डोक्यावर ठेवून स्वर्गाकडे घेऊन जाताना त्या कलशामधले थेंब पवित्र जागेवर पडले. तेथे हा कुंभमेळा भरला जातो. ते पवित्र जागा म्हणजेच प्रयागराज, उज्जैन, नाशिक आणि हरिद्वार याच ठिकाणी कुंभमेळा भरला जातो. कुंभमेळा बारा वर्षांनी भरतो कारण ज्या वेळेस अमृत खेचण्याचा प्रयत्न राक्षसांनी केला तेव्हा देव आणि राक्षस यांच्यामध्ये बारा दिवस युद्ध चालले होते. देवांचे बारा दिवस युद्ध म्हणजे मानवजातीचे बारा वर्ष युद्ध समजले जाते. म्हणून प्रत्येक बारा वर्षांनी हा कुंभमेळा असतो. कुंभमेळ्याचे खरे आकर्षण म्हणजे नागा साधू. या नागा साधूंना हिंदू धर्माचे कमांडो असे समजले जाते. भगवान शिवशंकरांची फार मोठी तपश्चर्या जगाच्या कानाकोपऱ्यातून नागा साधू येथे येतात आणि या कुंभमेळ्यात शाही स्नान करतात. हे कुंभमेळ्याचे आकर्षण आहे. ज्यावेळी कुंभमेळा असतो त्यावेळी त्या नदीचं पाणी अमृता समान पवित्र होते, म्हणून साधू संत त्या ठिकाणी येतात.
कुंभमेळ्याचे शाही स्नान कोणत्या दिवशी असणार आहे ते आपण पाहणार आहोत. तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस पौष पौर्णिमा, चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस मकर संक्रांत, एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस मौना अमावस्या, तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस वसंत पंचमी, बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस माघी पौर्णिमा आणि सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस म्हणजेच महाशिवरात्र. भव्य असा हा कुंभमेळा प्रयागराज गंगा, यमुना, सरस्वती या तिन्ही पवित्र नद्यांचा जो संगम आहे आणि याच संगमावरती हा महाकुंभ मेळा त्या ठिकाणी भरतो. या कुंभमेळ्याचे आयोजन कसं केले जाते याचं पण एक रहस्य आहे की जसं प्रयागराजला कधी कुंभमेळा, नाशिकला कधी कुंभमेळा, उज्जैनला कधी असतो कुंभमेळा आणि हरिद्वारला कधी असतो कुंभमेळा. जसे बुधदेव वृषभ राशीत असतात आणि सूर्य मकर राशीत असतात तेव्हा कुंभमेळा हा प्रयागराजमध्ये होतो. जेव्हा सूर्यदेव मेष राशीत असतात आणि बृहस्पती कुंभ राशीत असतात तेव्हा हरिद्वारमध्ये कुंभमेळा होतो. जेव्हा बृहस्पती देव सिंह राशीत असतात आणि सूर्यदेव मेष राशीत असतात तेव्हा उज्जैनमध्ये कुंभमेळा असतो. या कुंभमेळ्याची सुरुवात तीन हजार चारशे चौसष्ट साली म्हणजेच हजारो वर्षांपूर्वींचा इतिहास आहे आणि हा महाकुंभमेळा आता एकशे चव्वेचाळीस वर्षांनी प्रयागराज येथे आयोजित केला आहे. अशा प्रकारे आपल्या कुंभमेळ्याचे हे रहस्य रहस्य आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.